नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
आमची शाळा ज्ञानदीप विद्या मंदिर ऐरोली. मी स्वतः अ, विद्या जयदेव ठाकूर मुख्याध्यापिका बोलत आहे. पदवीधर मतदारसंघ आज दिनांक सव्वीस सहा अ, पदवीधर मतदारसंघाचं इलेक्शनसाठी आम्ही सर्व स्टाफ आमचा ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचा उपलब्ध आहे. यामध्ये बरेच सर्व शिक्षक आमचे पदवीधर मतदारसंघ आहे. चांगला योग आलेला आहे योग्य व्य- व्यक्ती निवडण्याचा आणि अशाच प्रमाणे आम्ही या व्यक्तीला निवडून पुढे आमचे जे काही समस्या आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, ते सॉल्व्ह करतील अशी अपेक्षा व्यक्त करून अ, आमची शाळा ज्ञानदीप विद्या मंदिर ऐरोली. मी स्वतः अ, विद्या जयदेव ठाकूर मुख्याध्यापिका बोलत आहे. पदवीधर मतदारसंघ आज दिनांक सव्वीस सहा अ, पदवीधर मतदारसंघाचं इलेक्शनसाठी आम्ही सर्व स्टाफ आमचा ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचा उपलब्ध आहे. यामध्ये बरेच सर्व शिक्षक आमचे पदवीधर मतदारसंघ आहे. चांगला योग आलेला आहे योग्य व्य- व्यक्ती निवडण्याचा आणि अशाच प्रमाणे आम्ही या व्यक्तीला निवडून पुढे आमचे जे काही समस्या आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, ते सॉल्व्ह करतील अशी अपेक्षा व्यक्त करून अ, माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था संचालित ज्ञानदीप विद्या मंदिर या ठिकाणी मी सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. गेली तीन ते चार पदवीधर मतदान संघाची जे मतदान केलेलं आहे त्याचा अनुभव पाहता योग्य उमेदवार निवडण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित होतो. आज सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी कोकण विभाग पदवीधर मतदान संघासाठी आज आम्ही मतदान केलेलं आहे आणि आम्हाला आशा आहे की आम्ही जो उमेदवार निवडलेला आहे तो पदवीधरांसाठी खूप काही कार्य करेल आणि यानंतरही अनेक पदवीधर पुढे मतदानासाठी इच्छुक आहेत आणि ते स्वतःहून पुढे येऊन मतदान करतील आणि योग्य उमेदवार निवडून लोकशाही बळकट करतील अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.